हा.
नको ना सर, हे खायचं आपल्याला आता.
अहो.
पहा ना, कंदमुळं.
काय ते खायला?
वनवासात आपण सध्या
आदिवासी वनवासी.
सगळे आदिवासी आहेत आपण.
काय आहे ते?
काय हमन सापडलं काय?
हो सर,
काय ते?
हम्मन.
तुम्ही काढले नाही वाटतं लहानपणी हा?
हा हा हे बघा, हे का
हा?
हे पहा हम्मन,
लहानपणी उद्योगच नाही होता आम्हाला. एवढी पिशवी भरल्याशिवाय वापस येत नव्हतो आम्ही.
आपले वनात जंगलात
आम्ही नव्हतो येत ना,
आणि मग मस्त
राहणारी मंडळी
लय खायचो आम्ही.
लागत ते.
असे कच्चेच खायचे. हे बघा,
अशा पद्धतीनंच
हा, कसे खायचे कंदमुळं आणायचं
हे का
कांदा कांद्यासारखं आहे काय?
सब आम्ही सापडून.
हा
बटाटा बटाटा.
बटाटे सारखं असतं आपलं.
बटाटा
हा.
हे पहा,
ते मोठं झाल्यावर सर एवढ्या
लय
नाही, पण मोठं झालं
पर्यंत.
मोठं होते सर, विट्रो सर, तुम्हाला त्याच्यावर नंतर काढू आपण.
खायला चांगलं असतं. हा.
ह्याला आपण पत्र पण करू ना आपण, काय अडचण नाही.
हमन
हे आहे, ह्याला हम्मन
खमण आहे काय?
हमन म्हणते त्याला, हमन.
असे म्हणतात. लहानपणी आम्ही असेच उकरून उकरून
बरं, इकडं किती आहेत?
लय होते
भरपूर आहेत.
असं मोठ्या आकाराचं होतं.
तिकडे तर काल विट्रो सरला दाखवले.
आणि ह्यात जसं आत्ताच आदरणीय गोडसे सर म्हणाले की ह्यात खूप प्रोटीन्स असतात.
मग तसे खायचे. त्यांना म्हणलं हत्यार घे, आश्मयुगातला हत्यार.
आणि खरंच जंगलात वनात राहणारे आपले बांधव आजही अशा कंदमुळांचा, रानमेव्याचा आस्वाद घेतात. तर आता हे दुर्मिळ झालेलं आहे.
हे बघा, हे विट्रो सर इकडे बघ.
बिलकुल.
आता आपण कीटकनाशक फवारतो आहोत, परंतु आजही आमच्या मॉडेल कॉलेज परिसरात या ठिकाणी आदरणीय श्रीमान मोहनजी गोडसे सर आणि आदरणीय सामाजिक एकता संस्था आणि ग्रामीण रुग्णालयाचे सन्माननीय लहुजी मिसाळ सर या ठिकाणी आले.
हे तुला काय नाही ना, हे
त्यांच्या शुभ हस्ते मोहगणीच्या 5 वृक्षांचं रोपण आम्ही केलेलं आहे. आणि पाहता पाहता ही आम्हाला प्राचीन काळातील हे पहा अत्यंत मोठं असं आम्हाला हम्मनाचं झाड या ठिकाणी सापडलेलं आहे.
राहू दे राहू दे,
तर जर आपण हा नाही सर घेऊ ना सर, मग कशाला उगं वेळ घालवायचा
ए काढू नका. अरे तुम्ही मोठे बघा,
मोठं होतं ना सर त्याला.
लय मोठं होतं त्यांना आता.
होत आहे
ते लॉक करून देतो बरं का.
खरं तर आजकालच्या पिढीला या गोष्टी माहीत सुद्धा
सर एवढं नव्हतं ते बटाट्यावानी.
माहीत नाही, माहीत नाही.
नाहीये.
हा, बटाट्यावानी होते. राहू दे.